तर राम राम मंडळी, गुड मॉर्निंग. सगळ्या मित्रपरिवारात सुप्रभात. तर बघू शकता, सकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि तुमचा भाऊ चालला आहे आज गाडी भरायला. ऑलरेडी गाडी भरली होती, अजून थोडा माल टाकायला चालला आहे तुमचा भाऊ. तर सध्या आपण आलतो आंबिवलीमध्ये ताईकडे रक्षाबंधनसाठी. तर आपण OLA बुक केली आहे भिवंडीसाठी. थोड्याच वेळात ओला येईल, आपण ओलाने जाणार आहोत. तर चला, आता ओलाचा वेट करूया. ते बघू शकता, हा आंबिवली अट्टाळी कोळीवाडा. आज संडे म्हणून एकदम सामसूम आहे, नाहीतर मुंबईचं जीवन तुम्हाला का माहीत नाही का हो? सकाळी 5 वाजल्यापासून ते संध्याकाळी 12 वाजेपर्यंत एकच असतं. तर इथे आता आपली ओला येणार आहे. तर आता वेट करूयात आपल्या ओलाचा. 10 मिनटात येईल म्हणलं. एवढा आळस आलता, नकोसं झालं उठायला, पण काय करावं, आपला गाडी धंदा आहे, त्याच्यामुळं आपल्याला उठावंच लागतं सकाळी आणि रात्रभर जागावं लागतं. त्याच्यामुळंच आता रात्री 1:30 वाजता झोपलो होतो, सकाळी 5:30ला उठलो आहे. तरी डोळ्यामध्ये भरपूर झोप आहे आता. तर बघूयात वाट आपल्या कॅब बुक केली. बघू शकतो मित्रांनो, 8 मिनिटसाठी वेटिंग धावते. तर आता आपण 8 मिनिट वेटिंग करणार आहोत आपल्या गाडीसाठी.